आपले लाडके आमदार यांचा शाल आणि श्रीफळ देऊन पुष्पगुच्छ देऊन सन्मान आणि सत्कार करण्यात आला. त्यानंतर आदरणीय आमच्या भंडारा जिल्ह्यातील शिवसेना प्रमुख, अध्यक्ष प्रमुख आदरणीय अनिल भाई गायधनी साहेब यांचं सुद्धा स्वागत. आदरणीय आमच्या आयोजक कार्यक्रम पणाचे आयोजक आदरणीय मारुती हानगुडे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय आमच्या पट समितीचे अध्यक्ष आनंद किरतकर साहेब, सचिव गजेंद्रजी ठाकरे साहेब हे त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. साहेब यांनी आम्हाला 2 सप्टेंबर या ठिकाणी आदरणीय अनिल भाऊ गायधनी जिल्हा प्रमुख यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द सांगावं, ही नम्र विनंती. आदरणीय डॉक्टर सचिनजी निंबार्ते, माजी पंचायत समिती सदस्य कोकण क्षेत्र यांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय आमचे लाडके आमदार आदरणीय नरेंद्रजी भोंडेकर साहेब, भंडारा कोण विधानसभा क्षेत्र यांचे स्वागत करावं अशी नम्र विनंती. आदरणीय अनिल भाऊ गायधनी साहेब यांना मी विनंती करतो त्यांनी 2 सप्टेंबर या ठिकाणी मार्गदर्शन करावं ही नम्र विनंती.
सुरेवाडा इथे आयोजित शंकरपटा निमित्त उपस्थित या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे मित्र सुभाषभाऊ टिटिरमारे आणि ज्यांनी हा पट आयोजित केला तो पट समिती आणि बाहेर घरून आलेले सगळे पाहुणे मंडळी. मित्र, हा शेतकऱ्यांचा एक आनंदाचा क्षण. मी बरेच पटात जातोय, बघतोय की आमदार साहेबांना एक थोडीशी वेगळी मागणी करतो की मी प्रत्येक पटात जातो, खूप गर्दी असते. पटाला एक क्रीडा म्हणून, बैलाच्या पटाला एक क्रीडा म्हणून संमती सरकारने दिली आहे. तर एक असा स्टेडियम बनवता नाही का यांच्यासाठी? एक जिल्हा लेवलचा जर स्टेडियम बनवला आणि तिथं जर पट आयोजन केलं, अशी वेगळी मागणी जर करता आली प्रत्येक गावात पट होत असतात, पण काही काही जागी जागा नाही आहे. ही जागा कोणती? हा, नाही नाही नाही, शासनाला मागणी करावी की भंडारा जिल्ह्यात एक याचं पण एक स्टेडियम असायला पाहिजे, ताकी शेतकऱ्यांना तिथे येऊन प्रॅक्टिस पण होईल बैलांच्या पटाची. ही वेगळी मागणी करताय, याची विचार करावा. आपण जो आयोजन केलाय पटाचं, एक चांगलं आयोजन केलाय. मी पट समितीचं खूप खूप स्वागत करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
ए सोम्या.
अरे इल्लो चित्ते गोवे चित्ते गोना.